सिद्धेश्वर कारखान्याची अवैध असलेली चिमणी प्रशासनाने पाडली. तत्पूर्वी कित्येक वर्षे याविषयी कायद्याचा कीस पाडला गेला. कारखान्याला आपली बाजू मांडण्यासाठी पुरेपूर वेळ दिला गेला. कारखान्याने कायद्याची वेगवेगळे आयुध वापरून चिमणी वाचवण्याची धडपड केली. कायद्याने काम होत नाही म्हटल्यावर शेतकऱ्यांना पुढे करून दबाव आणण्याचा प्रयत्न झाला. हे सर्व चित्र अख्ख्या सोलापूरने पाहिले. चिमणी पडली तर कारखाना बंद पडेल, कामगार बेरोजगार होतील, शेतकरी उघड्यावर पडतील अशी अतार्किक कारणे कारखान्याने दिली, ती आपली चूक झाकण्यासाठी. चिमणी पडल्यानंतर यातील एकही कारण खरं नव्हतं हेही अख्ख्या सोलापूरने पाहिले. मुळातच ती चिमणी साखर कारखान्याची नव्हती, ती होती वीज निर्मितीची. पण कारखाना प्रशासनाने लोकांची वेळोवेळी दिशाभूल केली. या चिमणीमुळे विमान उडवण्यास अडचण येते हे खालपासून वरपर्यंतच्या सुरक्षा यंत्रणांनी सांगितले. एवढंच काय तर विमानतळावरील अभिप्राय बुकमध्ये वैमानिकानेही हाच शेरा मारला. स्वतः उंच भरारी घेणाऱ्या या चिमणीने मात्र सर्वसामान्य लोकांना उंच भरारी घेण्यापासून वंचित ठेवले. आपली बाजू जर बरोबर असेल तर न्यायालयाने आपल्याला का दिलासा दिला नाही? न्यायालयात आपला टिकाव लागत नाही म्हटल्यावर आपण राजकारण्यांना घेऊन चिमणी वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. खरं तर सोलापूरच्या विकासात जर चिमणी आडवी येत असेल तर ती आम्ही स्वतःहून काढून घेऊ, ही भूमिका कारखाना प्रशासनाने घेतली असती तर सोलापुरातील सर्वसामान्य जनतेमध्ये कारखान्याबद्दलची पूर्वीपासूनची आपुलकीची भावना कायम राहिली असती. परंतु त्यांनी तो प्रतिष्ठेचा मुद्दा केला. परिणामी कायद्यापुढे समान हे न्यायालयाने दाखवून दिले. ही सर्व पार्श्वभूमी असताना चिमणी पडली, कारखाना चालू आहे तरीसुद्धा चिमणी आपल्या चुकीमुळे पडली हे कारखाना प्रशासन मान्य करायला तयार नाहीत. बुडत्याचा पाय खोलात याप्रमाणे जर ते वागत असतील तर देव त्यांचे भले करो. त्यांनी काँग्रेसला समर्थन दिलं, पण सर्वसामान्य लोक खोट्या आणि चुकीच्या गोष्टीला कधीच थारा देत नाहीत. या समर्थनाचा कुठलाच फायदा काँग्रेसला होणार नाही, झालाच तर तोटाच होईल. खरं तर सोलापूरच्या विकासाला बाधा आणणारी चिमणी समर्थक लोकांचा पाठिंबा घेणाऱ्या काँग्रेसचा विकास विरोधी खरा चेहरा बाहेर आला आहे. बोरामणी विमानतळाचा विषय भाजपच्या अजेंड्यावर कधीच नव्हता. उलट आहे त्या होटगी रोडवरील विमानसेवा तात्काळ कशी चालू होईल हे भाजपने पाहिले. चिमणी पडल्या पडल्या तातडीने तांत्रिक अडचणी दूर करून वेगाने आवश्यक कामे मोठ्या गतीने पार पाडत आहेत. त्यासाठी तात्काळ 50 ते 60 कोटींचा निधी देऊन कामे मार्गी लावली. आता अवघ्या काही महिन्यात विमान सुरू होईल असं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. उलट बोरामणी विमानतळ प्रकल्प आम्ही आणले म्हणणाऱ्या काँग्रेसने कायदेशीर कटकटीचे मुद्दा लक्षात न घेता तुटपुंजा निधी देऊन विमानतळाचा विषय भिजत ठेवला. तशी काँग्रेसची इच्छाशक्ती असतीच तर त्यांची सत्ता असताना भरघोस निधी देऊन प्रश्न तडीस नेला असता. परंतु हे विमानतळ कायदेशीर करणं अवघड दिसत असल्याने त्यांनी विमानतळाकडे दुर्लक्ष केले.
एकूणच काँग्रेसची भूमिका कायम विकास विरोधीच राहिली आहे. बेकायदा कामांना पाठिंबा देणे, जनतेची दिशाभूल करणे हा उद्योग काँग्रेस आतापर्यंत करत आली आहे. पण गेले ते दिवस, आताचा युवक जागृत आहे. अपना घर बनता भाड में जाय जनता असं आता चालणार नाही. एक सोलापूरकर.